नमस्कार, मी आहे स्नेहल भोपी आणि तुमच्या सर्वांचं Bhopi_and_sons या यूट्यूब चॅनलवरती आम्ही स्वागत करतो. तर आज आपण आलो आहोत तुळजापूरमध्ये भवानीच्या दर्शनासाठी. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यातून मुख दर्शनासाठी चाललोय.
अगदी भक्तांची रांग कमी दिसते आहे, त्यामुळे आपण अगदी ह्या सगळ्या परिसरामध्ये न थांबता आपण डायरेक्ट चाललेलो आहोत. आज शुक्रवार आहे आणि शुक्रवारी सुद्धा भक्तांची गर्दी भरपूर असते, तरी देखील आज त्या मानाने गर्दी कमी दिसते. श्रावण महिन्यामध्ये
म्हणजे एकूण किती मजले आहेत? हा दुसरा मजला आहे.
साधारणपणे मला वाटतं हा दुसरा मजला आहे, त्याच्या खाली पण आणि दोन मजले असावे.
हे बघा, हा दुसरा मजला, मगाशी दाखवलेला म्हणजे तिसरा मजला आणि हा शेवटी, म्हणजे असे तीन मजले आपल्याला पार करून देवीच्या दर्शनासाठी जावं लागतं. की आज आपण तुळजापूरमध्ये भवानीचं दर्शन घ्यायला आलोय, तर याच्यामध्ये आज दर्शनाचं वैशिष्ट्य असं काय घडलं तुमच्यासोबत? वैशिष्ट्यपूर्ण दर्शन काय घडलं मम्मी तुझ्यासाठी?
आज वैशिष्ट्य म्हणजे आज शुक्रवार देवीचा वार आणि त्यात आम्हाला याचं देवीचं दर्शन मिळालं.
आणि त्यातल्या त्यात आम्हाला 15 ते 20 मिनिटं देवापाशी थांबण्याचा प्रसंग भेटला.
जो दर्शनासाठी पैसे भरून जो ग्रुप आला होता त्या ग्रुपमध्ये जाऊन आम्हाला 3 ते 4 मिनिटं दर्शन घेण्याची संधी भेटली आणि 3 ते 4 मिनिटं आम्ही देवीसमोर उभा होतो. आम्हाला खूप छान वाटलं.
पहिल्यांदाच आम्ही दर्शन रांगेतून जवळपास 40-45 मिनिटं उभा राहून आम्ही दर्शन घेतलं. आणि वैशिष्ट्य म्हणजे आज 15 ते 20 मिनिटं आम्ही साक्षात त्या मंदिरामध्ये उपस्थित होतो. मंदिरामधल्या रांगेमध्ये थांबायचा योग मिळाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवीच्या समोर 4 ते 5 मिनिटं आम्हाला उभं राहता आलं. तिथला जे काय पुजारी जे तिथल्या विधी करत होते त्या विधीमध्ये आम्हाला समाविष्ट होण्याचा संधी मिळाली आणि आम्हाला खूप दर्शनाचा योग छान मिळाला. बोललेलो आहोत, तेही भवानी माता कदाचित आमची पूर्ण करून घेण्याच्या तयारीत आहे. आजचा हा आम्हाला खूप चांगला संकेत दिलेला आहे. तुळजा भवानी मातेचा विजय असो.
आमच्या सगळ्यांचं खूप छान असं दर्शन घेऊन झालंय आणि आता परत आम्ही चाललोय. पप्पा, तुमच्यासाठी एक क्वेश्चन आहे की शहरात आणि गावामध्ये तुम्हाला बदल काय वाटतो, म्हणजे फरक काय आहे दोन्हीमध्ये?
शहरामध्ये प्रत्येक माणूस स्वतःसाठी स्वतःच्या कामामध्ये गुंतलेला आहे आणि जी काही थोडा वेळ मिळतो तो कम्प्लीट आपल्या मोबाईलमध्ये गुंतलेला आहे. पण खेड्यामध्ये बघितलं तर प्रत्येक माणूस हा आपापल्या कामामध्ये, शेतीच्या कामामध्ये, घरच्या कामामध्ये गुंतलेला आहे, तो मोबाईलमध्ये गुंतलेला दिसत नाही.
ओके.
मला खेड्यात आणि शहरात एवढा फरक जाणवतो की आपण खेड्यात जर पाहिलं तर सगळे एक कुटुंब जे असतं ना ते सर्व भावांचं वगैरे एकदम म्हणजे सगळे एकजुटीने राहतात. पण ते जर शहरात पाहायला गेलं तर सगळे जे ते इकडे तिकडे एकमेकाचं तोंड बघत नाहीत, भांडणं वगैरे. ह्यामुळे मला शहरापेक्षा खेड हे भारी वाटतं
त्या बाबतीत. ओके.
शहरात कसं आहे, असं दारं झाकून बसणं, असं जास्त मिळून मिसळून घेत नाहीत. तर खेड्यात कसं असतंय, वातावरण मोकळं असतंय, माणसं एकमेकांना असं मिळून मिसळून घेतात, विचारपूस करतात आणि सगळं व्यवस्थित असते खेडेगावात. खेडे मला छान वाटते तिकडे इकडचं.
खेड्यातली किंवा गावातली गोष्ट म्हणजे हा असणारा निसर्ग जो हल्ली शहरामध्ये हरवत चाललेला आहे, तर या बाबतीत हा मला हिरवा निसर्ग आवडतो. आणि मला डास लय मोठा चावलाय आता.
संध्याकाळचे 7:15 वाजलेले आहेत, सगळीकडे अंधार पडलेला आहे. पण ही कोबीची शेती मी पहिल्यांदाच पाहतोय आणि एक वेगळ्या प्रकारचं इथं दृश्य दिसतंय झालेलं आहे. वरती बघाल तर ढग पळून चाललेले दिसत आहेत तुम्हाला. एक कोबीचं शेत आहे, या शेतामध्ये आता आम्ही फिरलो, खूप सुंदर वाटतंय. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि हे कोबीचं पीक काढत असताना इथं दोनदा तीनदा कोबीचे गड्डे काढले जातात असं आम्हाला कळलं. खूप सुंदर असा हा परिसर आहे.
राखण करायला बसलेत दोन.
कशा उड्या मारल्या जरा दाखवा की उड्या मारून आता. आहा. हे बघ, आहा आहा, एक कांगारू कशा उड्या मारतात बघा हे. आहा, अशा उड्या मारायच्या म्हटलं तर अवघड आहे, पण ही लहान मुलं अगदी कशी उड्या मारतात बघा, अप्रतिम. इथलं निसर्ग सौंदर्य किती छान दिसतंय बघा. वा, ही खिलारी बैलांची जोडी आली पळत. आहा आहा, अरे वा अरे वा अरे वा, छान छान छान. दमत नाहीत अजिबात, थकत नाहीत. कसं वाटतंय रानात तुला?
चांगलं.
चांगलं वाटतंय. कितवीला आहेस तू?
दुसरीला.
अरे वा, रोज शाळेत जातोस?
हां.
आणि ह्या रानात किती वेळा फिरतोयस? रानात फिरतोस का नाही?
कोबी काढताना एकदा.
हां, कोबी कसं काढतोस?
मी काढत नाही.
हां, मग तू काय करतोस?
भरतो आणि राहिली तुटतो.
होय, भरून ट्रॉलीत ठेवतोस. हां, तू काय करतोस रे सोन्या?
आम्ही कोबी काढायला भरतोय.
हां, तिकडं कुठं?
तिथं नेऊन ठेवतोय. त्या बांधाला.
ते बांधाला काय असते?
कोबी नेऊन तिथून भरायचं पुन्हा.
आणि ते नेऊन काय करायचं, भरून काय करायचं?
मग पिशव्या भरायचं, त्याच्या टाळीमध्ये ठेवायच्या आणि टमटममध्ये टाकायचं, पुन्हा कळलं नाही.
कोळंबला कशासाठी?
विकण्यासाठी.
विकण्यासाठी? अरे वा, छान छान. तू कितवीला आहेस?
चौथीला.
अरे वा.
बापरे, आज जाम आनंद झाला बापरे. भारी. तर लहानपणापासून आम्हाला दिवाळीच्या सुट्टीत म्हणा किंवा उन्हाळ्याच्या सुट्टीत चान्स भेटला, संधी भेटली तर आम्ही खरंच मामाच्या गावाला यायला प्रेफरन्स देतो. कारण शहरामध्ये जे वाईब्स भेटतात ऑफकोर्स त्याच्यापेक्षा टोटली डिफरंट विलेज लाईफ आहे, गावातली लाईफ आहे आणि आम्हाला गावात एन्जॉय, मस्ती, मज्जा करायला पण खूप आवडते. आणि ह्यावेळी पण आम्ही ट्रिपसाठी खूप उत्सुकतेने गावाला चाललेलो आहोत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, म्हणजे देवीचं केलेलं दर्शन किंवा मध्ये कोबीची शेती, या सगळ्या गोष्टी कशा वाटल्या हे नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा. लाईक, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणा सबस्क्राईब,
हवा ही हवा पडा.
म्हणा सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हां,
सबस्क्राईब करा.
Thank you. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
Bye bye.
जय हिंद.
जय भारत.